आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी बंडगार्डन पोलिसांनी मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगाराच्या ताब्यातून देशी बनावटीचे पिस्तूल हस्तगत केले आहे. ही कारवाई बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मालधक्का रोडवर रेल्वे कोर्टाच्या सीमाभागात केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी बंडगार्डन पोलीस हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त वाढवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस तपास पथक गस्त घालत असताना एका संशयित तरुणाकडे कमरेला पिस्तूल असल्याची खात्रीशीर माहिती पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे आणि मनीष संकपाळ यांना मिळाली. या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे आणि मनीष संकपाळ यांनी सापळा रचून त्या तरुणाला ताब्यात घेतले. अन झडती दरम्यान त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल व मॅगझिन आढळून आले. अटक करण्यात आलेल्याचे नाव देव दिनेश परमार, वय तेवीस वर्षे, राहणार स्वीपर चाळ, पीर भारत तरुण मंडळाजवळ, दुर्गामाता भाजी मार्केट, ताडीवाला रोड, पुणे असे आहे. त्याच्याविरुद्ध बंडगार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे ऐंशी दोन हजार पंचवीस नुसार भारतीय हत्यार कायदा कलम तीन पाच व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक दोन तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध यापूर्वीही एकूण पाच गुन्हे नोंद असून त्याच्यावर एमपीडीए अंतर्गत स्थानबंदीची कारवाई करण्यात आली होती. या प्रकरणात न्यायालयाने त्याला सव्वीस सप्टेंबरपासून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेंद्र बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग संगीता अल्फान्सो शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मोहन काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शितोळे, पोलीस हवालदार सारस साळवी, प्रकाश आव्हाड, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर गायकवाड, ज्ञानेश्वर बडे, मनीष संकपाळ, मनोज भोकरे, शिवाजी सरक, राजू धुलगुडे यांच्या पथकाने केली आहे.